अकोला शहरासह जिल्ह्यात चारचाकी वाहने व दुचाकी वाहने चोरी करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली. या आरोपींकडून जवळपास चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपींना पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चारचाकी व दुचाकी वाहने चोरी होत असल्याचे प्रकार वाढत चालले होते. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की चारचाकी मालवाहू वाहन चोरी करणारे संशयित किसन शेख, इर्शाद शेख आझाद राहणार हमजा प्लॉट, मोहम्मद समीर अन्सारी, मोहम्मद शरीफ अन्सारी राहणार मोमीनपुरा नागपूर यांना ताब्यात घेऊन कसून विचारपूस केली असता त्यांनी रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत एक टाटा कंपनीचे चारचाकी मालवाहू वाहन अंदाजे किंमत तीन लाख रुपये चोरून नेल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी हे वाहन जप्त करीत आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासाकरिता रामदासपेठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. तर दुसऱ्या घटनेत आरोपी आदित्य गजानन ठाकरे राहणार न्यू खेतान नगर कौलखेड याने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत व अकोट शहर पोलीस स्टेशन हद्दीत दोन हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. या आरोपीकडून एक लाख रुपये किमतीचे दोन दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आणि आरोपीला पुढील तपासाकरिता सिटी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या दोन्ही घटनेतील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शंकर शेळके साहेब, पोलीस निरीक्षक कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, एएसआय दशरथ बोरकर व पोलीस कर्मचाऱ्यांनी अटक करीत चोरीचा तपास पूर्ण केला.